Motherland Wellness Centre, be natural, be healthy. आज आपण ताण, धावपळ, चुकीचा आहार आणि अस्थिर दिनचर्येमुळे स्वतःपासूनच दूर गेलो आहोत. आपलं शरीर, आपलं मन दोन्ही थकायला लागले आहेत आणि आपण त्या सिग्नल्सकडे दुर्लक्ष करतो. Motherland Wellness Centre सुंदर, स्वच्छ आणि शांत. अशा वेळी एकच ठिकाण शरीराला, मनाला आणि आत्म्याला पुन्हा संतुलित करू शकतं. छत्रपती संभाजीनगरातील 14 जवाहर कॉलनी येथे गेल्या 12 वर्षांपासून आरोग्याची नैसर्गिक काळजी घेणारं Motherland Wellness Centre. नैसर्गिक उपचारांचा अनुभव. Motherland Wellness Centre मध्ये उपचार म्हणजे फक्त थेरपी नाही, ती आहे जीवनशैलीतील बदलाची सुरुवात. येथे तुम्हाला मिळतात शरीरातील विषद्रव्ये कमी करणाऱ्या नैसर्गिक डिटॉक्सिफिकेशन थेरपीज, तणाव, वेदना आणि थकवा दूर करणारी रिलॅक्सेशन थेरपी, तुमच्या शरीराला योग्य असा वैयक्तिक डाएट प्लॅन, पचनशक्ती सुधारून शरीराला सक्रिय करणारा डायजेशन केअर प्रोग्रॅम. लोकांनी Motherland Wellness Centre मध्ये स्वतःमध्ये बदल अनुभवला आहे. थकवा कमी झाला, वेदना कमी झाल्या आणि जीवनात नवा उत्साह पुन्हा आला. विश्वास. 12 वर्षाची अनुभवी टीम, अत्यंत जाणून घ्यायचं असेल तर कृपया आमची वेबसाईट आणि गुगल रिव्ह्यूज जरूर पहा. तिथे तुम्हाला रुग्णांचे खरे अनुभव, त्यांचे बदल आणि उपचारांबद्दलचे तपशील दिसतील. कारण नैसर्गिक पद्धतीने केलेली आरोग्याची काळजी शरीराला फक्त बरी करत नाही, तर जीवनाला नवी ऊर्जा देते. आजच आपल्या आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाका. Book appointment 88803 0110. Motherland Wellness Centre, be natural, be healthy. 14 Jawahar Colony, Chhatrapati Sambhajinagar, Maharashtra.
Motherland म्हणून दवाखाना आहे, तर तुम्ही तिथं एकदा दाखवून बघा, कारण तिथं असं ट्रीटमेंट म्हणजे सगळं निसर्गोपचार म्हणजे असं आहे. तिथं असं कोणतं औषध गोळ्या वगैरे नाही आहे, म्हणजे साईड इफेक्ट्स वगैरे होण्याची काही काळजी नाही म्हणजे.
पण मदरलँडमध्ये आल्यानंतर ह्या केसांचा आनंद पुन्हा मला मिळाला. Thank you, Anu and Motherland.
So आपण सगळ्यांनी पण यावं इकडे. ज्यांना पण हा मेसेज मिळत असेल त्यांनी एकदा तरी इकडे येऊन व्हिजिट करावी.